गुदमरलेल्या असंख्य श्वासात सांगली, कायदा सुव्यवस्थेची लक्तरेच वेशीवरती टांगली. महिला दिनाच्या लाजीरवाण्या शुभेच्छा. पहा SBN मराठीचे विशेष प्रतिनिधी कुलदीप देवकुले यांचा स्पेशल रिपोर्ट. 8 मार्च जागतिक महिला दिन. संपूर्ण जग हा दिवस महिलांचं कौतुक गौरव करत असताना सांगली जिल्हा मात्र आईच्या गर्भात कुठेतरी चेहरा लपवून बसला आहे. सांगली जिल्ह्यातील वैद्यकीय नगरी म्हणून संपूर्ण जगभर प्रसिद्ध असलेले मिरज, त्या मिरजपासून अवघ्या 12 किलोमीटर अंतरावर असलेल्या म्हैसाळ येथे एका ओढ्यालगत 19 अर्भकांचे मृतदेह पुरलेल्या अवस्थेत सापडले आणि निळ्या प्लास्टिकच्या पिशवीत घालून पुरलेले अर्भक पाहून माणुसकीचे तोंड सुद्धा काळे झाले. जन्मापूर्वीच तिच्या अब्रूचे धिंडवडे निघाले. रोजच्या धकाधकीच्या जीवनातही ती झेलत असते असंख्य घाणेरड्या नजरा. मात्र नजरेत येथे एखादीच वाळव्यातील मसूचीवाडीची घटना. रोजच होत असतो तिच्यावर बलात्कार, पण कधीतरच दिसते भर चौकात नागवली जाणारी स्त्री आणि निघृण खून होतो माणुसकीचा भिलवडी माळवाडी प्रकरणासारखा. कायदा सुव्यवस्थेचा फार्स केला जातो. मिरजेतील कृष्णाघाट जवळील कुर्णेमळ्यामध्ये झालेली स्वाती कुडाचे हिची आत्महत्या, पोलिसांकडून जिवंतपणे न्याय न मिळाल्याने तिने आत्महत्या करून जीवनयात्रा संपवली. तिच्यावरच पोलिसांनी खंडणीची गुन्हा दाखल केला. जाणीव जागृतीसाठी परिसंवाद, निर्भया रॅली सुद्धा काढली जाते. त्याच रॅलीच्या वाटेवर पुन्हा अत्याचार होतो. महिला अत्याचार विरोधी समिती, गर्भलिंग चाचणी प्रतिबंधक समिती या राजकीय लोकांच्या पुनर्वसनासाठी असतात, नेते मंत्र्यांच्या बगलबच्चांसाठी असतात. महिला आयोग मात्र भाषणापुरता दिसतो. दैनंदिन आयुष्यात महिला, तरुणी मोकळा श्वास घेऊ शकत नाहीतच, परंतु आईच्या गर्भातही गुदमरलेले असंख्य श्वास आहेत आणि कायदा सुव्यवस्थेची लक्तरेच वेशीवरती टांगली आहेत, हे मात्र नक्की. महिला दिनाच्या लाजीरवाण्या शुभेच्छा. कुलदीप देवकुले, विशेष प्रतिनिधी, SBN Marathi.